जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो.
समाजातील लहानांपासून ते थोरा मोठ्यांना आपलंसं वाटणारं व्यक्तिमत्व, जनतेच्या न्याय हक्कासाठी रात्रंदिन खंबीरपणे उभा राहणारा जनसेवक, सेवेठाई तत्पर संजूभाऊ गायकवाड. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालत सर्वधर्मीयांचा सन्मान ठेवून अठरा पगड जातींना सोबत घेत महिला व मुलींचे रक्षण करणारा धर्मवीर.
हिंदुत्वाचा लावून लाल टिळा, जनतेला आवाज आज दिला, धर्मवीर खंबीर सोबतीला माणूस मनातला.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांच्या राजकारण व समाजकारणाच्या शिकवणीला आचरणात आणून दमदार कामगिरी करणारा दमदार आमदार.
बुलढाण्याचा एकच आवाज संजूभाऊ गायकवाड, साऱ्या जनतेचा एकच दाता संजूभाऊ गायकवाड.
दूरदृष्टी असणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात बुलढाणा मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयांची विकासात्मक कामे करण्याची किमया करणारा कृतिशील, गतिशील, विकसनशील आमदार संजूभाऊ गायकवाड.
भारी रुबाब मनाचा राजा संजूभाऊ गायकवाड, बुलढाण्याचा एकच छावा संजूभाऊ गायकवाड.
खऱ्या अर्थाने ना जातीचे ना धर्माचे, ना रंगाचे ना पंथाचे, शेतकऱ्यांच्या शक्तीचे, वारकऱ्यांच्या भक्तीचे, धारकऱ्यांच्या ध्यासाचे, आया बहिणींच्या प्रेमाचे, आबाचे अन आजीचे, युवा युवतींच्या श्वासाचे, विश्वाचे विश्वासाचे, संजूभाऊ रयतेचे, संजूभाऊ हक्काचे.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
बुलढाणा मतदारसंघाच्या विकासाला गती देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विद्यार्थ्यांच्या दर्जेदार शिक्षणासाठी, सुशिक्षितांच्या रोजगारासाठी, मतदारसंघाचे प्रश्न खंबीरपणे विधिमंडळात मांडण्यासाठी विकास पुरुष संजूभाऊ गायकवाड सदैव तत्पर बुलढाण्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. संजूभाऊ, तुम्ही म्हणजे छत्रपती शिवरायांचे पाईक, तुम्ही म्हणजे भीमरावांचे सैनिक. भाऊ, तुम्ही म्हणजे सामान्यांची शक्ती, तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांची भक्ती, तुम्ही येणाऱ्या तमाम पिढ्यांचा आशीर्वाद, तुम्ही म्हणजे बुलढाणेकरांचे आशावाद, तुम्ही म्हणजे स्त्रियांचे रक्षण करते, तुम्ही तरुणांचे प्रेरणास्थान. भाऊ, तुम्ही म्हणजे गावगुंडांचा कर्दनकाळ.
बुलढाण्याचा एकच आवाज संजू भाऊ गायकवाड, साऱ्या जनतेचा एकच दाता संजू भाऊ गायकवाड.
संजूभाऊ, तुम्ही पेटवले संघर्षाचे रान, ठेवली तुम्ही सर्वसामान्य जनतेची जान. भाऊ, घेऊन तुम्ही सर्व महापुरुषांची आन, महाराष्ट्रभर वाढवली तुम्ही मातृतीर्थाची शान.
शेतकऱ्यांचा तो कैवारी, धागा मायेचा जपला, न्याय हक्काची जिथे लढाई, कधी मागे न हटला.
लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी, तरुण युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, दृढ संकल्प व शाश्वत विकासासाठी करूया तर मग संजूभाऊंना आमदार, सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी.
हमें विकास के मुद्दे पर ही जनता के पास जाना है. हमारा एक ही लक्ष्य है, विकास, भारत का विकास.
जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
बुलढाणा मतदारसंघातील सुज्ञ बंधू भगिनींनो, जय महाराष्ट्र. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय रामभाऊ गायकवाड यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निशाणी मात्र लक्षात असू द्या, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. विकास कामांचा रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या संजूभाऊ गायकवाड यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करा.
लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार. निशाणी लक्षात असू द्या, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना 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 शिवसेना.